काल 2 तारखेला शासनाने जे सगळे सोयऱ्याचा GR काढला, त्या GRचा या ठिकाणी आम्ही होळी केलेली आहे. गेली 2 वर्ष ही मराठ्यांच्या माध्यमातून या Maharashtra मध्ये आंदोलन होत असताना आमच्या OBCतलं आरक्षण हे Maratha समाज मागत असताना आमचा गेली 2 वर्ष या संघर्ष सुरू आहे. आमचं म्हणणं आहे की Maratha समाजाला सुद्धा आरक्षण मिळलं पाहिजे, पण त्यांनी सेपरेट मागितलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य ह्या Maharashtra मध्ये, ह्या देशामध्ये उभा करत असताना रयतेला न्याय द्यायची भूमिका केली, रयतेला आधार दिला, रयतेला सांभाळून घेतलं. पण जे आज स्वतःला राज्य म्हणणारे हे OBCच्या ताटातलं जेवण हे हिसकून खात आहे. गेली 70 वर्ष हा OBC बहुजन समाज यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. म्हणून गेली 70 वर्षामध्ये यांचे जवळजवळ मुख्यमंत्री या Maratha समाजाचे झाले. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळी सत्ता यांना पाहिजे. येणाऱ्या OBCच्या आरक्षणमधलं का आरक्षण पाहिजे की येणाऱ्या उद्या नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या आरक्षणचा फायदा या OBCच्या माध्यमातून कुणबींना घ्यायचा आहे. म्हणजे कुणबींचं प्रमाणपत्र काढायचं आणि त्याच्या माध्यमातून हे OBC आरक्षणावर सत्ता मिळवायची. तर हे आम्ही OBC बांधव चालून देणार नाही. गेल्या वर्षामध्ये भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ह्या Maharashtra मध्ये OBCचे आंदोलन झाली. भुजबळ साहेबांना तुम्ही कुठल्या पद्धतीने लेकरं जात आहे? आज भुजबळ साहेबांच्या माध्यमातून तुमची बारकी बारकी पोरं काय उच्चार करतात? आज हा भुजबळ साहेब सगळ्या बालबलुतेदारांना न्याय द्यायची भूमिका केली. 40-50 वर्ष या Maharashtra मध्ये करत असताना तुम्ही भुजबळ साहेबांच्या अंगावर जाता, भुजबळ साहेबांना शिव्या देता, भुजबळ साहेबांच्या विरोधात काय पण बोलता. अरे आज आम्ही 70-80% असताना सुद्धा तुमच्या लोकांना कधी वाईट वक्त बोललो नाही, काय वेगळं बोललो नाही, तरी सुद्धा तुम्ही तुमची जीभ या ठिकाणी घसरत आहे. येणाऱ्या काळामध्ये Maharashtra शासनाने फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, यांनी या OBCचा जर नाही विचार केला तर तुम्हाला या सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय OBC समाज राहणार नाही. त्यामुळं OBCंचं जे आमच्या लेकराबाळांचं आरक्षण आहे, शिक्षणाचं आरक्षण आहे, राजकीय क्षेत्रात आरक्षण आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये आरक्षण आहे, हे आमच्या OBC बांधवांना मिळलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या सोमवारी 8 तारखेला आम्ही या शासनाचा निषेध म्हणून हजारोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी या ज्याची होळी करणार आहोत व ज्या आमच्या हरकती आहेत त्या हरकती या OBCच्या माध्यमातून आम्ही 8 तारखेला तहसीलच्या कार्यालयावर त्या ठिकाणी आम्ही देऊन त्या ठिकाणी आमचे निषेध सभा त्या ठिकाणी होणार आहे शासनाच्या विरोधात. त्यामुळं आमचं शासनाला एकच मागणी आहे, तुम्ही Maratha समाजाला द्या आणि 10% दिलं तर आहे तुम्हाला शिक्षणामध्ये आरक्षण, आमचा कुठं विरोध आहे त्याला, तुम्ही सेपरेट अजून त्या 10% अजून 20% करा, पण आमच्या OBCला आरक्षण हे गेलं नाही पाहिजे. त्यामुळे उद्याच्या 8 तारखेला आमच्या सर्व तालुक्यातल्या OBC बांधवांनी आपल्या न्याय हक्कासाठी आपली लढाई त्या ठिकाणी 8 तारखेला मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन होणार आहे. तरी आमची शासनाने दखल घ्यावी, नाहीतरी तुम्ही पुढच्या काळामध्ये जसं आज मराठ्यांनी तिथं भगवं वातावरण त्या MUMBAI त केलं, पण ही भगवं वातावरण मोजकं होतं, पण 80% हा बहुजन OBC समाज या Maharashtra मध्ये आहे. जर त्या पिवळं वादळ त्या MUMBAI मध्ये घुसलं तर तुम्हाला खालतं वरतं करणार नाही. त्यामुळे आमची तुम्ही दखल घेणं महत्त्वाचे आहे. येणाऱ्या काळामध्ये आमची OBC बांधवांची दखल घ्यावी, आम्ही या ठिकाणी एवढीच विनंती करतो. व उद्याच्या 8 तारखेला आम्ही या जी सगळे सोयरे कालचा GR काढला त्याचा निषेध करून 8 तारखेला या तालुक्यातल्या जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी OBCचं मोठं आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहोत. एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.